नमस्ते मित्रांनो, मी शैलेश जाधव. आत्ता आपण सध्या आहोत पाटण तालुक्यात कुसरुंड गावाच्या वरती. कुसरुंड गावाच्या वरती मळाई देवीचा घाट आहे. त्या घाटाच्या मधोमध एक एकटा दगड असा उभा आहे डोंगरावरती. तो बघण्यासारखा आहे. तो आता माझ्या मागं दिसतो तुम्हाला. हा तो दगड. ह्याला इथले स्थानिक लोक लिंग्या या नावानं सुद्धा संबोधतात. कधी तुम्ही ह्या भागात पर्यटनासाठी आलात तर हे ठिकाण नक्की आवर्जून बघा. ह्या दगडाच्या पाठीमागे दूरवर आपल्याला मोरगिरीचा गुणवंतगड सुद्धा दिसत आहे. मळाई घाटाच्या मधोमध हा लिंगोबाचा दगड आश्चर्यकारकरित्या उभा आहे. त्यामुळे येथील पंचक्रोशीतील लोकांच्या मनात ह्या दगडाबद्दल श्रद्धा आहे. इथून वाल्मिकीच्या पठारावरच्या पवनचक्क्यासुद्धा आपल्याला दिसत आहेत. आता ह्या ठिकाणाला भेट दिल्यानंतर घाटातून वरती जाऊन कदमवाडी व कदमवाडीच्या जवळचं विठलाई देवीची देवराई हे ठिकाण आपण बघणार आहोत. वाटेत पतंग उडवणारी मुलं भेटली, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. अरे थांब की.
Step by step.
आता आपण पोचलो कदमवाडीच्या जवळ. तिथं काही गावातली मुलं पतंग उडवण्याचा आनंद घेत आहेत.
आपण पोचलो आता विठलाई देवीच्या देवराईत. इथे मोठमोठे आंब्याचे, फणसाचे वृक्ष आहेत. शांत वातावरण आहे. असे मोठमोठे पायरीचे वृक्षसुद्धा इथं आहेत. तर विठलाई मंदिराच्या जवळ आपण पोचलो. ह्या दाट झाडीतून. लाकडी खांबावर उभं असलेलं विठलाई देवीचं मंदिर अगदी साधंसुधं आहे. मोठमोठ्या झाडांच्या सावलीत ते विसावलेलं आहे. गावातील लोक इथं आपली गाराणी मांडण्यासाठी येतात. देवीचा आशीर्वाद घेऊन आनंदाने परततात.
पश्चिम घाटातील बऱ्याचशा मंदिरात तांदळा स्वरूपातील मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात.
ही विठलाई देवीची पाषाणातली मूर्ती.
कोणताही विशिष्ट आकार नसलेली तांदळा स्वरूपातील ही पाषाणातील मूर्ती आहे. विठलाई देवीच्या देवराईला भेट देऊन देवीचं दर्शन घेऊन आता आम्ही परतीच्या वाटेला निघालेलो आहोत. ही दाट वनराई, हे मोठमोठे वृक्ष आपला पाय निघून देत नाहीत. बराच वेळ इथंच बसून राहावं अशी आपसूक इच्छा आपल्या मनात उमटते. मित्रांनो, तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक नक्की करा. Dongarvata Sahyadrichya ह्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा भाग शेअर करा. व ह्या भागाची माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की बघा. पुढच्या भागात भेटू नवीन ठिकाणाच्या नवीन माहितीसह. धन्यवाद.